श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे भाज्या काय करावं ते कळत नाही, पण एकदम टेस्टी आणि चमचमीत खावं वाटतं. त्यामुळे मी आज मस्तपैकी पनीरची भाजी केली आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाव किलो पनीर घेतले आहे. अद्रक, लसूण, दोन हिरव्या मिरच्या, दोन ते तीन टोमॅटो, चार ते पाच कांदे घेतले आहेत. एवढं साहित्य लागतं. आता आपण हा कांदा सुरुवातीला छान ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घेणार आहोत. कढईमध्ये एक माप तेल ओतून घेतले आहे. त्यामध्ये मी कांदे सुरुवातीला भाजण्यासाठी टाकते. कांदा आणि टोमॅटो एकत्र भाजून घ्यायचा नाही. सुरुवातीला कांदा छान असा लाल होईपर्यंत भाजला की मस्त टेस्ट लागते. त्यामध्ये अद्रक लसूण पण टाकून घेते. कांद्यासोबतच टोमॅटो टाकलं ना, चव थोडीशी चेंज लागते. दोन हिरव्या मिरच्या पण टाकून घेतले कांद्यासोबतच. तुम्ही बघू शकता कांदा बघा असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा चांगला. कांदा लाल झाला की आता टोमॅटो टाकून घेतले. टोमॅटो आणि कांदा एकत्र करून भाजला तर ग्रेव्ही थोडीशी टेस्ट कमी लागते. असं करून एकदा बघा. आता मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो सर्व एकत्र भाजून घेते मी. ग्रेव्ही जर छान करायची असेल ना तर अशा प्रकारे कांदा, टोमॅटो सर्व वस्तू अशा चांगल्या भाजून घ्यायच्या आणि त्या मिक्सरला काढून घ्यायच्या एकदम बारीक. आता हे मिक्सरला काढून घेते मी. इथे मी पनीरचे बारीक तुकडे करून घेतले आहेत चौकोनी. ग्रेव्ही तुम्ही बघू शकता किती बारीक केली आहे. आता आपण पनीरला फोडणी देऊया. पनीर बनवण्यासाठी दोन चमचे तेल ओतून घेते. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे, दालचिनीचे दोन तुकडे टाकून घेते. जिरे चांगले तडतडले आहेत. आता त्यामध्ये आपण ग्रेव्ही टाकून घेऊया.
मस्त अशी ग्रेव्ही टाकून घेतली. ग्रेव्ही मस्त तेलामध्ये अशी छान परतून घ्यायची. त्यामध्ये मी आता लाल तिखट टाकून घेते चवीनुसार, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चांगली अशी तेल फुटेपर्यंत व्यवस्थित ग्रेव्ही शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यामध्ये मी आता पाणी ओतून घेते, गरम पाणी. सुरुवातीला एक ग्लास गरम पाणी ओतून घेतले. इथे मी दोन ग्लास पाणी ओतून घेतले आहे भाजीला गरम. तुम्हाला बघा घट्ट केवढी ठेवायची आहे त्यानुसार पाणी कमी जास्ती करू शकता. मला थोडीशी सरबरीत अशी भाजी पाहिजे, त्यामुळे मी अशी भाजी करून घेतली आहे. ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. उकळी मस्त आली आहे, त्यामध्ये आता आपण पनीर टाकून घेऊ. मस्त आता पनीर शिजू देऊ. आता यामध्ये एक चमचा मी साखर टाकून घेतली, थोडीशी चव बॅलन्स होण्यासाठी. तुम्हाला आवडत असेल तर टाका. तुम्ही बघू शकता पनीर किती सुंदर झालेला आहे. मस्त आता त्याला शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं पनीर टाकल्याच्या नंतर शिजवून घेऊ. आता यामध्ये एक चमचा मी पनीर मसाला टाकून घेतलाय. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया पनीर मसाला. पनीरची भाजी खूप सोपी आणि साधी बनवून दाखवली आहे. अशा प्रकारे तुम्ही रेसिपी केला तर पनीरची भाजी एक नंबर होते. खाणारे पण म्हणतील पनीरची भाजी खूप सुंदर झाली आहे. एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. पनीरची भाजी खूप साधी सिंपल दाखवली आहे, पण चव खूप मस्त होते. एकदम हॉटेलसारखी चव लागते पनीरची. एकदा ही रेसिपी करून बघा तुम्ही. यामध्ये मी थोडं बटर टाकून घेते.
तुम्हाला आता समजले असेल की हे बटर पनीर बनवलं आहे मी. आपलं बटर पनीर बनत आलेलं आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. पाच मिनटं गॅस चालू राहू देते आणि गॅस बंद करून घेते. मस्तपैकी आपलं बटर पनीर तयार झालेलं आहे. बटर पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मस्तपैकी बटर पनीरची भाजी तयार झाली आहे. मी मस्त आता सोमवार सोडणार आहे. तुम्ही पण सोमवारसाठी अशी भाजी करून बघा, मस्त आपला श्रावणी सोमवार सोडता येईल. तुम्ही बघू शकता बटर पनीर किती सुंदर दिसत आहे आणि एकदम मस्त ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट जमले आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पनीर केलात ना, खूप सुंदर होणार आहे. एकदा करून बघा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे, त्यामुळे कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.